श्री स्वामी समर्थ. आजच्या स्वामी अनुभवाला सुरुवात करूया. वाचन तर खूप केले, पण अनुभव सांगण्याची पहिलाच टाईम आहे, फक्त माझ्या गुरूंसाठी. परत एकदा श्री स्वामी समर्थ. खूप प्रस्तावना करण्यापेक्षा स्वामी कृपेचा अनुभव बघा काय असतो. आम्ही दोन फॅमिली साधारण पाच वर्षापूर्वी फिरण्यासाठी म्हणून लोणावळा येथे गेलो होतो. प्रवास रमणीय आणि छान झालेला होता. मुलांची कुरबुर तर असणारच ना. परतीच्या प्रवासासाठी नाशिकला निघालो आणि ट्रॅव्हलिंग आवड असल्यामुळे कधी घाबरून प्रवास केलाच नाही. घराची ओढ लागलेली म्हणून चार दिवसानंतर परतीला लागलो. आणि आजकाल काय तर सगळं शोधायला गुगल बाबा आहेतच, पण त्यांचा भरवसा काय तो असा. आणि नाशिक मॅपवर टाकून निघालो. रस्ते, गाव सगळं काही अनोळखी लोणावळा सोडलं तर. आणि काय कुठून रस्ता दाखवला गुगल मॅपने. संध्याकाळी चार पाच वाजले असतील जेवणाला, ते पण अगदी अनोळखी ठिकाण. पण भूकच तितकी लागली की काय काय करणार म्हणून ते जेवलो आणि निघालो. आणि खूपच आत्मविश्वास घेऊनच अगदी नेहमीप्रमाणे मग साधारण सहा सात वाजेच्या सुमारास परत एक छोटेसे अनोळखी गाव लागले आणि तिकडे चहा शोधला, पण नाईलाज म्हणून थांबलो आणि घेतला चहा. तिथे एक व्यक्ती भेटली, त्यांनी नाशिक हायवे विचारला. गुगल मॅप होताच, पण आपलं लाईव्ह क्रॉस म्हणून चेक केलं. त्यांनी सांगितलं सरळ मार्गे जा. तसे प्रवास परत चालू झाला. तेव्हा उजेड होताच, पण रस्ता अनोळखी लागला परत. आणि अचानक वादळ आणि हलकासा पाऊस चालू झाला. प्रवास चालूच काही अंतरावर अचानक अंधारही खूप झालेला होता. त्यात मुसळधार पाऊस आणि दूरवर साधा एक दिवाही दिसत नव्हता. अगदी निर्मनुष्य आणि त्यात फक्त आमची गाडी, आम्ही सात जण. पावसाचे असे एकांत रूप पहिल्यांदा बघितले आणि आमचं तर सगळे भीतीमय वातावरण झालेलं की आता रस्ता शोधायचा तरी कसा. मोबाईल मोबाईल नेटवर्क जाम. मग तर विचार करणेही अवघड झाले. पाऊस काही थांबायचे नाव नाही. भीती इतकी दाटली की दिवसा तारे दिसावे. सगळे बळ एकवाटून फक्त स्वामींचा धावा. स्वामी नाव घेतानाही टेन्शन असे की काय होणार.
यात सांगावे असे वाटते की आम्हाला पुढे रस्ता आहे की नाही काय हे सुद्धा लक्षात येत नव्हते. बरं, निर्मनुष्य जागा, गाडी ना थांबवता येत होती कारण भीतीच एवढी वाटत होती. अगदी थरकाप झालेला, तरी अगदी कासवाच्या गतीने पुढे चाललेली गाडी. फक्त पुढे रस्ता आहे की नाही सगळ्यात मोठी ही खात्री नव्हती. कळणार काय, फक्त अंधार, आमची गाडी आणि निर्मनुष्य असं ठिकाण. स्वामींचा धावा चालूच होता आणि कुठून काय ते अचानक एक व्यक्ती मोटरसायकलवर शेजारून निघाला आणि त्याने फक्त हात दाखवला, सरळ जा. बस. रस्ता दिसत नसताना जावं कसं, पण तरीही सरळ म्हणून निघालोच. आणि बरोबरीने ते व्यक्तीला शोधतोय तर आहेच कुठे. आम्हाला धड रस्ता दिसत नव्हता, पण अगदी काही क्षणातच ती व्यक्ती दिसेनाशी झाली, जी मागे पुढे आजूबाजूला कुठेच दिसली नाही. आणि आम्ही त्या व्यक्तीला बघतोय की गेली कुठे, पण काहीच नाही. आणि काही वेळानंतर आम्ही एका रस्त्याला लागलो जिकडे दूरवर लाईट दिसू लागले आणि गावही आले. हायवेजवळ, नाव तर नाही सांगता येणार, आणि भीती अजूनही गेलेली नव्हती, पण रस्ता दिसला म्हणून जरा हायसे वाटले. पण तरीही ती व्यक्ती आठवतच होती की गेली कुठे, कारण त्या रस्त्यावर फक्त आम्हीच होतो आणि आमच्या पुढे तर नक्कीच नव्हते कोणी. शेवटी हायवेला गाडी लागली कसाराच्या अलीकडे आणि स्वामींना धन्यवाद दिले. पण घरी अजूनही पोचलो नव्हतो, म्हणूनही परत स्वामींच्या मनात आभार आणि जप चालूच होता. आणि परत ती व्यक्ती कोण असा प्रश्न. असं करता घरी पोहोचलो. दोन तीन दिवसानंतर हा प्रसंग एका जाणत्या ड्रायव्हरला विचारला आणि तो रस्ता तो रस आणि तो रस्ता लक्षात आल्यावर त्या व्यक्तीने सांगितलं तो रस्ता लक्षात आल्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की तुम्हाला ती व्यक्ती भेटली म्हणून बरे, नाहीतर दुसऱ्या बाजूला रस्ताच नव्हता, तर मोठे खड्डे होते.
की तुम्हाला.
बरं झालं की त्या व्यक्तीचं ऐकून तुम्ही सरळ आलात. हे ऐकून तर परत धक्काच बसला की काय होतं ते त्या दिवसाचा प्रवास. आणि परत स्वामींना खूप असे धन्यवाद दिले आणि ती व्यक्ती ही स्वामी रूपात येऊन मार्ग दाखवून गेली आणि स्वामी नामाचा प्रत्यय आला की त्या दिवशी स्वामी होते पाठीशी म्हणून सुखरूप घरी पोचलो. अजून स्वामी सेवा म्हणजे काय हे वेगळं सांगणं नकोच. श्री स्वामी समर्थ.